छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव मोठ्या थाटात संपन्न. महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव शिवाजीराजे प्रतिष्ठान जाणता राजा चॅरिटेबल ट्रस्ट ज्येष्ठ नागरिक वसावा कट्टा शिवजयंती उत्सव मंडळ साजरा करीत असताना मंडळाचे अध्यक्ष दत्तात्रय जाधव, मंडळाचे उपाध्यक्ष योगेश जाधव, मंडळाचे खजिनदार दिलीप थोरात, सचिव सिद्धनाथ केंगार, उपसचिव योगेश कदम व खजिनदार राजेश गौड व मंडळाचे सर्व सभासद या कार्यक्रमासाठी खूप मोठ्या प्रमाणात मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमाला शिवसेनेचे उपनेते राहुल शेवाळे, शिवसेनेचे उपनेत्या तृष्णाताई विश्वासराव, विभाग प्रमुख अविनाश राणे, महिला विभाग प्रमुख सुनीता वैती, मंगेश सातमकर, विभाग समन्वयक राजपूत आणि सायन कोळीवाडा विधानसभेतील सर्व महिला व पुरुष पदाधिकारी, शिवप्रेमी बांधव उपस्थित होते. त्याचबरोबर यावेळी ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला विभागातील सर्व बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे जयंती आज त्यांचं जन्मस्थान शिवनेरी किल्ला ते संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी मराठी माणूस आहे, ज्या ज्या ठिकाणी शिवप्रेमी आहे, या सर्व ठिकाणी ही शिवजयंती आज साजरी होते. छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन आपण शिवरायांच्या नंतरसुद्धा हे स्वराज्य ज्या मावळ्यांनी टिकवलं आणि त्यांच्यानंतर आज देखील छत्रपती शिवरायांचा भगवा ध्वज, त्यांचे विचार, यांची प्रेरणा घेऊन आम्ही आज शिवसेनेमध्ये काम करत असतो. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनीच सर्वप्रथम मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई महाराष्ट्रामध्ये शिवजयंतीला सुरुवात केली. त्याच्या अगोदर लोकमान्य टिळकांनी या शिवजयंतीची सुरुवात केली. या सर्व आदर्शांचा आम्ही आदर्श घेऊन आम्ही शिवजयंती साजरी करत असतो. या ठिकाणी दत्तात्रय जाधव यांच्या प्रमुख मार्गदर्शनामध्ये, त्यांच्या अध्यक्षतेखाली ही शिवजयंती या ठिकाणी साजरी होत असते. अतिशय उत्साह आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना कार्डचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे लाडू वाटप करून आपल्या राजाचा जयंतीचा हा आनंद त्यांनी या ठिकाणी साजरा केलेला आहे. माझ्याबरोबर महिला सहकारी सुनीताताई वैती या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चौटालाताई या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी स्थानिक महिला शाखा प्रमुख आहेत, शेखर परदेशी आहेत. तर आम्ही सर्व शिवजयंती शिवप्रेमी उत्साहामध्ये साजरा करत असतो. त्याचाच एक भाग या ठिकाणी या शिवजयंतीला भेट दिली. या संपूर्ण शिवजयंतीच्या सर्व नागरिकांना, सर्व शिवप्रेमींना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. बरोबरच आहे, त्यांनी आता सांगितलं की ही जागा जी आहे ही ज्येष्ठ नागरिकांना एक बसण्याचा विसावा असावा त्यासाठी ही बांधलेली आहे आणि या ठिकाणी त्यांनी ज्येष्ठ नागरिकांचा देखील सत्कार केलेला आहे. ज्येष्ठांसाठी वारंवार कार्यक्रम या ठिकाणी आरोग्य शिबिर आहे, हे शिवसेनेच्या माध्यमातून घेतले जातात आणि ही शिवसेनेची शिकवण आहे बाळासाहेबांची की 80% समाजकारण, 20% राजकारण आणि त्याप्रमाणे आम्ही सर्व शिवसैनिक आज काम करत आहोत. त्यामध्ये आज आमचे शिवसेना मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये, तसेच आमचे शिवसेना उपनेते आमचे खासदार राहुल शेवाळे साहेब, कामिनीताई शेवाळे यांच्या नेतृत्वामध्ये या संपूर्ण विभागामध्ये आम्ही आज काम करत आहोत आणि अतिशय उत्साह आणि आनंद आजच्या दिवसामध्ये आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतोय.
शिवजयंती ही दरवर्षी करतो आपण आणि शिवजयंती ही आधीपासून म्हणजे बाळासाहेब ठाकरेपासून ही करत आलेली आपण, ही प्रथा चाललेली आहे आणि ही प्रथा चालूच राहणार. आणि इथे बघायला गेलं ना, दत्तात्रय भाऊ जाधव ते पहिल्यापासून म्हणजे 3 वर्षापासून बघत आले मी, भले हे कट्टा असो पण ते शिवजयंती खूप थाटामाटात करतात. ती मोठे वैशिष्ट्य यांचं आहे आणि सगळ्यांना घेऊन चालतात ते. काही असो ताई या, हे बघा सगळ्यांना तोंड गोड केले आणि तोंड गोड करणं हे जरुरी आहे. आपले ज्येष्ठ नागरिक आहेत, काही असो पण त्यांनी कट्टा उभारला आहे, एक विसावा बोलतात ना, संवाद असावा असं म्हणजे पाहिजे, म्हणून हा म्हणजे कार्यक्रम असावा.
महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात शिवाजीराजे प्रतिष्ठान ज्येष्ठ जनता ज्येष्ठ नागरिक विसावा कट्टा या विभागामध्ये गेले 35 वर्षे इथं शिवजयंती उत्सव साजरा होतो. आणि या कार्यक्रमाच्या कट्ट्याची सुरुवात जर कोणी केली असेल तर आमच्या उपनेत्या तृष्णाताई विश्वासराव या ठिकाणी पहिली 35 वर्षापूर्वी जर सुरुवात कोणी केली तर तृष्णाताईंच्या हस्ते या ठिकाणी या कट्ट्याचं उद्घाटन झालं होतं. आणि आता सुद्धा सतत त्यांचं हे कट्ट्यासाठी सहकार्य असतं आणि ह्या विभागामध्ये आमच्या कट्टा जो जोमानानं आकर्षितपणे ठेवला आहे ते आमच्या तृष्णाताईच्या नेहमी सहकार्यामुळे झालेलं आहे. आणि त्याचबरोबर आमचे देवेंद्र सिंग राजपूत साहेबांनी, मंगेश सातमकर साहेबांनी या ठिकाणी सहकार्य करून हा अत्यंत सुंदर असा कट्टा वेळोवेळी तृष्णाताई विश्वासराव यांचं या ठिकाणी लक्ष राहतं. आणि गेले 35 वर्ष आम्ही शिवसेनेत असताना आज 35 वर्ष आम्ही काम करतो इथं. या कट्ट्याचा सर्वप्रथम पहिल्यांदा इथं बस स्टॉप नव्हता, त्यावेळी तृष्णाताईंनी या ठिकाणी उद्घाटन, माझ्याकडे ते फोटो पण आहेत जुने, आणि नेहमी आता सुद्धा या विभागामध्ये नेहमी सहकार्य असतं. आणि आमच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष योगेश जाधव, दिलीप थोरात, राजेश गौड हे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि तृष्णाताई ह्या कट्ट्याच्या कार्यक्रमाचे सतत आम्हाला सहकार्य करतात, या पुढे त्यांचं सहकार्य राहील. आणि संपूर्ण मुंबईमध्ये अत्यंत सुंदर असा ज्येष्ठ नागरिक कट्टा या विभागामध्ये सुरू आहे आणि आमचा तृष्णाताईंचं नेहमी सहकार्य राहतं. या ठिकाणी कोरडे मॅडम आमच्या लाफ्टर विभागाचे आले, त्यांचं पण या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. आणि अत्यंत सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी विभाग हा स्लमचा एरिया आहे. स्लमचा एरिया असल्यामुळं लोकांच्या 10 बाय 10च्या रूम असतात, लोकांना बसण्यासाठी वेळ नसतो आणि कोण नातेवाईक जरी आले तर त्यांना 2 मिनिटं बोलण्यासाठी त्या ठिकाणी विश्रांती घेतात. आज BMCचे लोक असो किंवा कोणाचं आपल्या बालवाडीच्या महिला असो या कट्ट्यावर काम करतात आणि कुणालाही अडचण असेल काय असेल सतत येऊन या कट्ट्याचं काम केलं जातं, कट्ट्यावर तिथे बसून काम करतात. सर्वांसाठी आम्ही तृष्णाताई आणि आम्ही त्यांच्या नेतृत्वात हा सुंदर असा कट्टा आम्ही या ठिकाणी अवेलेबल करून दिलेला आहे आणि सतत या कट्ट्यावर लोक बसलेले असतात. बसस्टॉपला लोक राहणारे, आज पोस्टामध्ये येणारे लोक बसत असतात आणि नेहमी आम्हाला यांचं सहकार्य सगळ्यांचं होतं, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आणि या ठिकाणी नेहमी आम्हाला सहकार्य असतं, त्याबद्दल आम्ही पुन्हा एकदा तृष्णाताईचा आम्ही मनापासून आभार मानतो आणि या कट्ट्यावर ते परत त्यांचं लक्ष राहील एवढंच करतो. ज्या कट्ट्याची सुरुवात तृष्णाताईंनी केली आजपर्यंत तो कट्टा अत्यंत अबाधित राखण्याचं काम आमच्या तृष्णाताई वहिनी यांनी केलेलं आहे आणि नेहमी सतत या कट्ट्यासाठी सहकार्य केलं. त्याचबरोबर आमचे देवेंद्र सिंग राजपूत गेल्या वेळेस कट्ट्यावर थोडं प्रॉब्लेम असेल तर ते पण स्वतः धावून येतात. शिवसेनेचे सायन कोळेवाडी विधानसभेचे आमचे शेवाळे साहेब असो, विधानसभा प्रमुख असो, विभाग प्रमुख असो, आमचे विधानसभा प्रमुख असो, सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी या कार्यक्रमाची शोभा वाढतात. त्यासाठी मी या विभागातील तमाम सायन कोळीवाडा विधानसभेतील सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापर्यंत या ठिकाणी स्वागत करतो.
बघा, पूर्ण महाराष्ट्रामध्ये तिथीप्रमाणे शिवाजी महाराज जयंती साजरा करण्यात आलेली आहे आणि मोठी गोष्ट ही आहे की आपल्या सायन कोळीवाडा विधानसभामध्ये आमचे उपनेते आणि माजी नगरसेविका कृष्णाताई विश्वासराव यांच्या आज उपस्थितीमध्ये आज या मोठ्या प्रमाणामध्ये इथं शिवजयंतीचा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. तुम्ही बघितलं असेल की इथं आपल्याकडे 35 वर्षा पुराणा ते आपले कट्टा आहे आणि त्या कट्ट्यामध्ये दरवर्षी जे आपले सिनियर सिटीजन आहेत ते इथे येतात, बसतात, पेपर वगैरे वाचतात आणि संध्याकाळीच येऊन आपल्या गप्पा गोष्टी करतात. तर माझं म्हणणं एवढंच आहे की आमचे जे पक्ष प्रमुख आणि मुख्य नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, की आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये असे एक चांगले कट्टे बनवत आले पाहिजे, जरा की आपण लोकांसाठी, लोकांच्या हितासाठी की जे आपल्याला आपण लोकांना काय सुविधा देऊ शकतो त्यासाठी असे कट्टे आले तर बरं होईल. आणि काय असतो पुढं जाऊन की कट्टे आपण बनवतो, जुने असतात, पण महानगरपालिकावाल्याला येऊन येतात आणि ते आपली कारवाई चालू करतात. ते कारवाई आता पुढे बंद झाली पाहिजे आणि येता ह्या टायमामध्ये जेवढे असे कट्टे बनवले आहेत त्यांना रेग्युलराईज करून लोकांसाठी सुखासाठी जे वरिष्ठ सिनियर सिटीजनसाठी बनवलेले आहे, त्यांना काहीतरी सुखसुविधा भेटली पाहिजे. मी जास्त न बोलता आज इथं आमचं सायन कोरडा विधानसभामध्ये आमचे सर्व पदाधिकारी, शाखा प्रमुख, विधानसभा प्रमुख, उपविभाग प्रमुख, उपविभाग समन्वयक आणि महिला आपली संघटिका सर्व पदाधिकारी उपस्थित आहे. आणि मी पूर्ण तुमच्या चॅनलच्या वतीनं महाराष्ट्राची जनताला आणि मुंबईची जनताला शिवजयंतीची मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि सर्वांचं आयुष्य चांगलं जावं अशी मी देवाकडे विनंती करतो.
आज या शिवप्रतिष्ठानतर्फे सालाबादाप्रमाणे दरवर्षी तिथीप्रमाणे शिवजयंती या ठिकाणी आम्ही साजरी करत असतो. साजरी करत असताना या ठिकाणी जो कट्टा आहे सिनियर सिटीजनचा कट्टा, म्हणजे ज्येष्ठ नागरिक त्या ठिकाणी एक विसावासाठी बसतात आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. आमचे पदाधिकारी, मोठ्या पदावर असलेले आमचे जे दत्ता जाधव हे दरवर्षी या ठिकाणी सिनियर सिटीजनचा सत्कार करतात, शाल आणि त्यांना गुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतात. आणि या ठिकाणी सिनियर सिटीजन कट्टा म्हणून एकदमच प्रख्यात आहे, आपल्याला सर्वांना माहित आहे. गेले 35 वर्ष या कट्ट्यावर ज्येष्ठ नागरिक येऊन एक विसावा करतात, तिथे हितगुज करतात. एक तर ज्येष्ठ नागरिकांना कुठेही जाण्यासारखं इथे कुठे गार्डन नाही, काय नाही, काय नाही, परंतु हा कट्टा गेले 35 वर्षापासून आहे. त्या ठिकाणी येऊन एक विसावा घेऊन त्या ठिकाणी त्यांचं एक म्हणतात ना, सगळे गेट टुगेदर सारखे सगळे सिनियर सिटीजन बसून तिथे गप्पा मारतात आणि आपापलं मनोरंजन करतात. त्याचप्रमाणे सालाबादाप्रमाणे या ठिकाणी शिवजयंतीचा औचित्य साधून या ठिकाणी सर्वच पदाधिकारी आमचे आलेले आहेत, आमचे देवेंद्रजी आणि त्याचप्रमाणे आमच्या सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि एक छोटासा कार्यक्रम म्हणजे लाडू वाटपही दरवर्षी असतो सालाबादाप्रमाणे, त्याप्रमाणे या ठिकाणी आम्ही आज लाडू वाटप करतो आहोत.
संपूर्ण मुंबई शहरामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी केली जाते. बाकीचे लोक यापूर्वी करतात, कसे करतात आम्हाला माहीत नाही आहे, पण आम्ही सगळे शिवसैनिक की आम्ही पहिल्यापासून म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून तिथीप्रमाणे येणारी जी शिवजयंती आहे ती आम्ही साजरी करत असतो. त्यामुळे आज बघा तुम्ही संपूर्ण मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी ही शिवजयंती अतिशय जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये साजरी होते. दत्ता जाधवांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर त्यांचं कौतुक करावं लागेल की फक्त, पण त्याचबरोबर इतर जे काय मराठी सण येतात ते प्रत्येक सण या ठिकाणी या कट्ट्यावरती साजरे केले जातात. आणि म्हणून मी त्यांचं कौतुक केलं की दत्ता जाधव एक जागृत असे नागरिक आहेत, आमचे शिवसैनिक आहेत. शिवसैनिकाचे प्रत्येक जे काय सण आहेत ते सण या ठिकाणी साजरे केले जातात. त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे विभागातील सगळ्या लोकांना एकत्र घेऊन, फक्त ते एकटे करतात अशातला भाग नाही, पण विभागातल्या सगळ्या बालगोपाळांना एकत्र घेऊन, सगळ्या लोकांना एकत्र घेऊन ते सण या ठिकाणी साजरे करत असतात. आणि म्हणून आजची ही शिवजयंती आपण बघताय इकडे अतिशय उत्साहामध्ये, आनंदामध्ये या ठिकाणी साजरी होते. तेच मी सांगत होतो की दत्ता जाधवांची एक खासियत आहे की ते एखादा उपक्रम करतात, त्या उपक्रमामध्ये ते सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करतात, फक्त हिंदूच लोकांनी या सणामध्ये यावं किंवा शिवजयंती साजरी करावी अशातला काय भाग नाही, तर सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी एकत्र यावं आणि हा उत्सव साजरा करावा किंवा जे मराठी उत्सव जे आपले आहेत हे साजरे करावे असे त्यांना नेहमी वाटत असतं. आणि म्हणून त्यांचा प्रत्येक कार्यक्रम हा यशस्वी होत असतो. त्यांचा प्रत्येक कार्यक्रम हा अतिशय सुंदर आणि दृष्ट लागण्यासारखा असतो आणि त्याच पद्धतीने आज ही शिवजयंती या ठिकाणी साजरी होते. मी दत्ता जाधव यांना मनापासून शुभेच्छा देतोय की दत्ता जाधवांचा प्रत्येक कार्यक्रम हा दृष्ट लागण्यासारखा असतो आणि म्हणून त्यांनी असेच कार्यक्रम वर्षानुवर्ष करावे, भविष्यामध्ये देखील असे कार्यक्रम त्यांनी आयोजित करावे अशी आमच्या शुभेच्छा आहेत.